ताज्या घडामोडींसाठी पहा फक्त Maharashtra 18 News bulletin.
आपण बघतोय जितू पाटील प्रेझेंट ऑर्केस्ट्रा, आम्ही सर्व कलाकार जबरदस्त सिंगर.
अतिशय संदेश दिलेला आहे. ही सलामी त्या माझ्या बंधू पनवेल.
सात.
देखो अरे देखो कहीं ऐसा चुराए.
शेतकरी कामगार पक्ष कांबोट्याचे माझे जे कार्यकर्ते आहेत, मग कामोठा शहर अध्यक्ष असतील किंवा माझ्यासोबत काम करणारी जी संपूर्ण शेका पक्षाची टीम आहे, दरवर्षीप्रमाणे माजी आमदार बाळाराम पाटील साहेब यांची दहीहंडी आम्ही या चौकात भरवत असतो आणि अनेक पथक या ठिकाणी चांगल्या पद्धतीने येऊन दहीहंडी फोडण्यासाठी खूप मेहनत करतात. ही दहीहंडीची एकूण बक्षिसं 2,22,222 आहे आणि ज्या सात थरावर जे दहीहंडी फोडतील त्यांना आम्ही 5,000 रुपये देतोय. सात थरावर त्यांना 4,000 रुपये. याच्या मागं आमचा एकच म्हणजे काही कारण नाही, कारण बाळाराम पाटील हे वर्षानुवर्ष सर्वांच्या बरोबर सर्वांच्या कार्यक्रमाला उपस्थित असतात. आमचा आता अतिशय चांगल्या पद्धतीनं आम्हाला उत्साह मिळत आहे आणि या दहीहंडीच्या निमित्तानं मी एवढेच बोलेल की पनवेलचे आमदार हे बाळराम पाटीलच असावे असं आम्हाला सर्व शेका पक्षाच्या कार्यकर्त्यांना वाटतं.
दही हांडी का सबसे बड़ा नियोजन हमारे आमदार बालाराम पाटिल साहब की संकल्पना से हुआ है और ये दही हांडी का दूसरा साल है और ये सबसे सक्सेसफुल दही हांडी है पूरे पनवेल तालुका में। दही हांडी का हमारा अभी आप देख रहे हो, औरतों के ऊपर बहुत सारे अत्याचार हो रहे हैं। हम चाहते हैं कि औरतें पूरी तरीके से सेफ रहे। ये यूनिटी का प्रतीक है। दही हांडी में सभी लोग यूनाइट होकर ही दही हांडी को फोड़ते हैं। इसी तरीके से हम उन अत्याचारियों को भी फोड़ने की पूरी पूरी कोशिश ही नहीं, हम 100% करेंगे। अगर कोई भी, मैंने बोला है कि जिस तरीके से हमारे राज्य को हम लोगों ने बंद करने के लिए महाविकास आघाड़ी आगे आई थी, लेकिन कोर्ट ने वहाँ पर क्या किया कि उन्होंने इमीडिएटली बोला कि ये जो बंद है वो बेबुनियाद है। जो बंद बेबुनियाद उन्होंने एक दिन में डिसीजन दिया। मैं चाहूँगा माननीय कोर्ट को, उनको दरख्वास्त करना चाहूँगा कि वो महिलाओं के लिए जो अत्याचार है उसके लिए भी वो एक ही दिन में आए। ये दही हांडी पे मैं उन सबको ये बोलना चाहूँगा कि अभी लोग यूनाइट हो चुके हैं और यूनाइट होकर इस महिला महिला की सुरक्षा हमारा 100% शेतकरी कामगार पक्ष का पूरा फोकस है कि महिला सुरक्षित रहे.
अतिशय सुंदर.
ये दहीहंडी का हमारा एक ही संकल्प है. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शेतकरी कामगार पक्ष कामोठे शहर आयोजित दहीहंडी सन्माननीय बाळाराम पाटील साहेब यांच्या संकल्पनेतून आम्ही गेली अनेक वर्ष या सेंट्रल बँक चौकामध्ये दहीहंडीचं नियोजन करतो आणि खूप उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला इथे मिळतो. ज्याप्रमाणे आमचे गौरव बोलले की आम्ही प्रत्येक वेळी वेगवेगळ्या कॉजवर ही दहीहंडी असते. यावर्षी आपण बऱ्याच ठिकाणी बघत असतो की स्त्रियावर होणारे अत्याचार, त्याच्या विरुद्ध जसे आपण इथे एकत्रित झालो तसे त्या अन्यायाविरुद्ध सर्वांनी एकत्रित व्हावं असे आम्ही या माध्यमातून, दहीहंडीच्या माध्यमातून सर्वांना आवाहन करतो आणि आम्ही वेगवेगळे नवनवीन उपक्रम घेतो. आता आपण बघत असाल तर झेंडावंदन, फ्लॅग होस्टिंग आम्ही आता MSCB कर्मचाऱ्यांनी जास्त घेतलं होतं. प्रत्येक ठिकाणी आपण बघत असतो की झेंडावंदन एखाद्या मोठ्या नेत्याच्या हातून किंवा मोठ्या अधिकाऱ्याच्या हातून घेतलं जातं, पण आम्ही वारंवार शेतकरी कामगार पक्ष समाजातील त्या शेवटच्या घटकाच्या हस्ते झेंडावंदन करण्याचा प्रयत्न करतो. गेल्या वर्षी आपण घरकाम करणाऱ्या स्त्रियाकडून आपण झेंडावंदन करून घेतलं होतं. त्याच्या आधी आपण स्वच्छता झेंडावंदन करून घेतलं होतं. शेतकरी कामगार पक्षाचा नेहमी हा प्रयत्न असतो की आपल्या समाजातील शेवटच्या घटकापर्यंत पोहोचणे आणि समाजासाठी काहीतरी आपण देणं लागतो याची जाण शेतकरी कामगार पक्ष आणि आमदार बाळाराम पाटील साहेबांना आहे. हेच आम्ही या दहीहंडीच्या माध्यमातून सांगू इच्छितो.